नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुखेड तालुक्यातील खतगाव पदे येथे शॉक सर्किटमुळे एका वानर व पिल्लाचा मृत्यू. 12 फेब्रुवारी बुधवार रोजी ठीक 10 वाजता ही घटना घडली. वानर व एका पिल्लाचा मृत्यू झाला आहे असे समजताच गावात व परिसरात शोककळा पसरली व गावातील समाज बांधवांनी अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला. गावातील सरपंच शिवाजी खतगावकर, उपसरपंच विठ्ठल पाटील भोसले, पोलीस पाटील भारत पाटील टेकाळे, माजी सरपंच अब्बाजी पाटील टेकाळे, आनंदा पाटील टेकाळे, विलास राजुरे, रमेश पाटील, गंगाजी महाराज, हनुमाज, गणपती पाटील टेकाळे, सुधाकर पाटील टेकाळे, प्रकाश सोनकांबळे, रोहिदास सोनकांबळे गायकवाड, गावातील सर्व पुरुष व महिला, भजनी मंडळी यांच्या उपस्थितीत वानर व वानराच्या पिल्लाचे अंत्यविधी करण्यात आले व गावकऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. खतगाव पदचे परिसरात अंत्यविधीची एकच चर्चा होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.